शुक्रवारी पालघरमध्ये ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आला आणि त्यानंतर वसई विरार तसंच पालघरला पावसाने चांगलंच झोडपलंय. ठाणे तसंच मुंबई उपनगर त्याचबरोबर पालघर या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जाहीर झाल्यानंतर नागरिकांना पावसाचा चांगलाच फटका बसलेला आहे. तसंच महामार्गावरची परिस्थिती देखील बिकट झालेली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असल्याने त्याचबरोबर या ठिकाणी खड्ड्यांचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात असल्याने वाहतूक कोंडी ही भरपूर वाढलेली आहे. मुंबईकडे जाणाऱ्या दिशेने तसंच अहमदाबादकडे जाणाऱ्या दिशेने दोन्ही ठिकाणी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहायला मिळत आहे. तब्बल अनेक किलोमीटर ही वाहतूक कोंडी आहे. त्याचबरोबर ठाण्यापासून घोडबंदर या रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गाची परिस्थिती ही दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे. नुकतंच काम हाती घेतल्यानंतर देखील पावसामध्ये अधिकच बिकट परिस्थिती झाल्याने नागरिक यामुळे हैराण झालेले आहेत. चालकांना वाहन चालकांना या ठिकाणी गाडी चालवताना देखील त्रास होत आहे. गाडी कितीही मोठी असली, कितीही चांगली असली तरी पण या रस्त्यांवर चालण्यासारखी ती राहिली नाहीये. रस्त्यांची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. अर्धा रस्ता हा बनून तयार झाला आहे, तर अर्धा रस्त्याचं काम अद्यापही रखडलेलं असल्या कारणाने या ठिकाणी मोठमोठे खड्डे साचले आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये पाणी साचलेलं आहे. इतकंच नाही तर ज्या ठिकाणी रस्त्याचं काम झालंय तिथे पुलावर जात असताना देखील मोठ्या प्रमाणे पाणी साचलं असल्या कारणाने खड्ड्यांचा अंदाज लागत नाहीये. यामुळे आतापर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात झालेत. तर पावसाळ्यात अधिकच अपघात होण्याची शक्यता वर्तवली जाते. पावसाच्या या ऑरेंज अलर्टने महामार्गाला तसंच या ठिकाणी वसई विरारला चांगलं झोडपलं असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.